अकोट येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत दहा डिसेंबरला अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचा भव्य महामेळावा पार पडला. या महामेळाव्याला आदिवासी समाजातील महिला, पुरुष सदस्य, पदाधिकाऱ्यांची शेकडोंच्या संख्येने उपस्थिती दर्शवली.
अकोट तालुक्यात प्रथमच अनेक जिल्ह्यातील शेकडो आदिवासी समाज बांधवांचा महामेळावा दहा डिसेंबरला संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, तट्याबील मामा यांच्या फोटो प्रतिमेचे पाहुण्यांच्या हस्ते पूजन, दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी प्रास्ताविक विजयसिंग सोळंके यांनी केले असता या मेळाव्यात खोट्या पुराव्याच्या आधारे बोगस अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळवणाऱ्या लोकांसह त्यांना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सकल समाजाकडून करण्यात आली. आदिवासी महामेळाव्यात अलीकडच्या काळात आदिवासी समाजावर होणारे आक्रमक, स्त्रियांवर होणारे अत्याचार, आदिवासी कर्मचाऱ्यांच्या विरोधात होणारे अत्याचार व इतर समस्या व आदिवासी समाजासाठी भविष्य सुधारण्यासाठी विकास व एकतेचे महत्त्व या विषयावर सांगू पांग चर्चा करण्यात आली. आमदार आमशा पाडवी यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन केले. आमदार राजू तोडसाम, मेळघाट आमदार राजकुमार पटेल यांची उपस्थिती लागली. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती विजयसिंग सोळंके यांनी आयोजन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जानकीराम डाखोरे लाभले. आदिवासी समाजाच्या हक्काकरिता आणि विकासाकरिता एकत्र येण्याची गरज आहे, असे मत आमदार आमशा पाडवी यांनी व्यक्त केले व आदिवासी समाज विकासासाठी काय केले याबद्दल त्यांना प्रश्न विचारायची तयारी करा, असे मत आमदार राजू तोडसाम यांनी व्यक्त केले.
आज अकोट इथे आदिवासी सकल मेळावा होता आणि त्याच्यात खास करून आदिवासी मेळाव्यामध्ये जे बोगस आदिवासी, जे आदिवासी समाजावर बोगस आदिवासी जे नोकऱ्या करतात त्यांना ताबडतोब काढण्यासाठी किंवा ज्या आदिवासी समाजाला या या समाजावर अन्याय अत्याचार करणारे जे लोक असेल त्यांच्यावर विविध चर्चा केली. आणि जो खास करून कोळी समाज आणि धनगर समाजाला आदिवासींचे दाखले किंवा आदिवासींना आदिवासीमध्ये घेऊ त्यांना आम्ही आहे तोपर्यंत कोणालाही मध्ये येऊ देणार नाही, याच्यासाठी हा खास मेळावा होता.
आदिवासी समाजावर अत्याचाराचे प्रमाण अलीकडे वाढले आहे, त्यामुळे सगळ्या आदिवासी समाजाने एकत्र येऊन संयुक्त लढा उभारणे गरजेचे आहे. एकत्र येण्याची हीच वेळ आहे, असे मत विजयसिंग सोळंके यांनी मांडले.
मी विजयसिंग शंकरसिंग सोळंके, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद अकोला.
आज या ठिकाणी सकल मराठा सकल आदिवासी समाजातर्फे जे मेळाव्याचं नियोजन करण्यात आलं आहे त्यामागचा उद्देश असा आहे की जे खोटे सर्टिफिकेट बोगस आदिवासींना देण्यात येत आहेत त्यामध्ये आमच्या आदिवासींवर अन्याय होत आहे. हे राज्य शासनाला माहीत असताना सुद्धा अशा प्रकारचे स्थानिक आमदार बोगस लोकांना सर्टिफिकेट मिळवून देण्याकरता जे पत्र देत आहेत त्या पत्राच्या माध्यमातून बोगस सर्टिफिकेट मिळवणे आणि जातीय तेढ निर्माण करणे हा महत्त्वाचा उद्देश आहे त्याच्यामध्ये. परंतु असा अन्याय आम्ही सहन करून घेणार नाही. सत्तेचाळीस जाती आदिवासीमध्ये असताना आतापर्यंत त्यांचाच तो विकास झालेला नाही आणि आता तुम्ही त्याच्यामध्ये इतर जाती त्याच्यात समाविष्ट करून आम्हाला आमचा विकास शेकडो दूर गमावायचा आहे का? आता आम्ही गप्प बसणार नाही. त्याकरता आजचा हा जो मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे त्यामध्ये अकोला, बुलढाणा, अमरावती, वाशिम चारही जिल्ह्यातून पक्षाचे आमच्या समाजातील आदिवासींचे कार्यकर्ते, मेन आयोजक या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. त्यांनी एक संघटन म्हणून जो अन्याय आपल्यावर होत आहे त्याला रोखण्यासाठी एक या ठिकाणी ठाम मत हे केलेलं आहे आणि आम्ही हा असा अन्याय कधी सहन करून घेणार नाही. आमचं मत असं आहे की आज आम्ही शांततेनं, शांत स्वभावाने आदिवासी हा प्रामाणिक आहे आणि त्या प्रामाणिकपणाचा फायदा घेऊन तुम्ही आमच्यावर असा अन्याय जर करत असाल तर माझं मत हे आहे की तुम्ही एस सीकडे का बोट दाखवत ना? त्यामध्ये सत्तावीस जाती आहेत, तुम्ही इतर जाती त्यामध्ये का समाविष्ट करत ना? त्याकडे तुमची हिंमत होत नाही, ते रस्त्यावर उतरतात, तोडफोड करतात, तिथं तुमची हिंमत चालत नाही, तिथं कोणा आमदाराचा किंवा राज राज्य शासनाचा आवाज आवाज उठत नाही आणि आम्ही फक्त गप बसतो म्हणून तुम्ही आमच्या याच्यात घालायचंच काम करता, उलट त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम करता. हे कितपत सत्य आहे? आणि जे अधिकारी टेबलवर बसलेले आहेत त्यांना बाबासाहेबांच्या राज्यघटनाची पुरी जाणीव आहे आणि या आदिवासीमध्ये डॉक्टर फरेरा, डॉक्टर सुधीर जोशी यांनी समितीसमोर अहवाल ठेवलेला आहे की ह्या जाती आदिवासीमध्ये समाविष्ट होत नाहीत असं संसदमध्ये हा ठराव मान्य झालेला आहे. आणि असं असताना यामध्ये संसदेने हे निकष लावलेले आहेत, घटनेमध्ये ग्राह्य धरलेला आहे की हे अधिकार फक्त संसदला राहतील, इतर राष्ट्रपतीला सुद्धा नाही आहेत.
तर कार्यक्रमाचे अध्यक्ष जानकीराम डाखोरे यांनीही आपल्या भाषणात समाज एकीकरणावर जोर दिला. यावेळी राजेंद्र मोरे, जिल्हा परिषद सदस्य विष्णू राऊत, प्रकाश डाखोरे, सरपंच भास्कर गुरुजी, रामकृष्ण कासदे, दिगंबर वस्ताद सोळंके, विविध आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, शेकडो लोक उपस्थित होते. सकल आदिवासी मेळाव्याचे आयोजन विजयसिंग सोळंके यांनी करून सर्व आदिवासी समाज बांधव व पदाधिकारी यांनी शेकडोंच्या उपस्थितीत हजेरी लावली. कार्यक्रमाचे आभार दिगंबर सोळंके वस्ताद यांनी केले.